प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंता संघटनेच्या वतीने राज्यव्यापी प्रचंड द्वार सभा व निदर्शने. आज मंगळवार रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास विभाग मंडळ परिमंडळ निर्मिती परभणी केंद्राच्या कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंता संघटना अधिकारी कृती समितीच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकारी यांच्या 6 प्रमुख संघटनांच्या संयुक्त कृती समितीच्या वतीने ऊर्जा क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या तिन्ही वीज कंपनीच्या सर्व कर्मचारी, अभियंते आणि अधिकारी तसेच सहाय्यक कर्मचारी यांच्या प्रलंबित असलेल्या पगारवाढीच्या वाटाघाटी तात्काळ सुरू करून तोडगा काढावा, सन्मानजनक पगारवाढीचा करार करावा यासह अन्य विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंता अधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. लोकनायक न्यूज करिता राहुल धबाले, परभणी.
त्यानंतर 24 जानेवारीला आपलं प्रकाशगड येथे संघटनेचे जे पदाधिकारी, मेन पदाधिकारी आहेत ते तिथं आपले जाणार आहेत.
सर्कल ऑफिस समोर म्हणलं ना. ये इथं या गाड्या बशी इथं गेटवर सर्कल ऑफिस कुठं चष्मेवाले पैसे आहे का बे?
त्याच्यानंतर 30 जानेवारीला एक दिवसीय लक्षणीय संप आहे. त्याच्यानंतर 7 जानेवारी ते 3 दिवसात आपल्याला संप करायचा आहे. त्यानिमित्त आपण आपल्या सर्वजणाला माहिती द्या. सर्वजण आपल्या प्रशासनाच्या आपल्याला विरोधात लढायचं आहे, त्यामुळे आपली ताकद पण आपल्याला कुठेतरी दाखवावं लागणार आहे. एवढं बोलून.
तुझी काय?
पगारवाढ निधी, आपला पगारवाढ प्रस्ताव हा मागील 5 ते 6 महिन्यापासून पेंडिंग आहे. मागं प्रशासनानं सांगितलं की विविध कारणं देत आहे की हिवाळी अधिवेशन आहे, आज थांबा उद्या थांबा. त्याच्या निषेधात आज आम्ही इथं सर्व 6 संघटना, वर्कर्स फेडरेशन, कामगार महासंघटना, ACA संघटना, कामगार महासंघ आणि मागासवर्गीय संघटना अशा 6 संघटना पैकी आज पहिला टप्पा आहे आणि दुसरा टप्पा 19 तारखेला असहकार आंदोलन आहे आणि तिसरा टप्पा प्रकाशगड मुंबई येथे एक दिवस लास्ट धरणे आंदोलन आहे. तर सर्व वीज कामगारांना विनंती करतो की सर्वांनी आपण पुढच्या 19 तारखेला तरी जास्तीत जास्त संख्येने सहभाग होऊन प्रशासनाच्या निषेधार्थ एकत्र होऊन पुढील वाटचालीला हे करू.
Loknayak news.